नमस्कार मित्रांनो, माझंच गाव येत आहे आणि साप आलाय असं त्यांचं मत आहे.
नाही काय नाही
घरामध्ये घुसलेला आहे.
मोठी नाही
आसपास पर्यावरण तुम्हाला दाखवलंय, घर नाही आहे, असा डोंगर आहे आणि सापांना लपायला जागा मिळते पण तिथं खाद्य भेटत नाही. त्यासाठी अशी वस्ती असेल तर साप येतात. आत तू पाहिलाय जाऊन भैया?
हो इथं हो इथं
कुणीकडे आहे? हा,
तो तो कोपरा.
टी व्ही बंद करूया
हा हुशार आहे.
मित्रांनो. किती वेळ झालं त्या जागेला येऊन बसला भैया?
झालं दहा मिनिटं
पंधरा वीस मिनटं झाले. आणि घरात साप घुसला की माणसांना भीती वाटते. हा बघा किती सेफ येऊन कसा बसलाय बघा तो. अगदी सुंदर असा धामण साप आहे, जो की रॅट स्नेक नावाने ओळखला जातो. जिबळ्या चाटतोय, लपण्याचा प्रयत्न. त्वचा किती छान आणि सुंदर आहे, तुम्हाला दाखवलेले आहे मित्रांनो. सेफ वाटलं त्याला, सेफ वाटल्यामुळं हा येऊन इथं बसलेला आहे.
दहा मिनिट आहे ना.
धामणच आहे, बरोबर तुम्ही ओळखला. आणि तुम्हाला साप ओळखाले ना आता. सुंदर असा साप.
आता दोन चार वेळा बघितलं म्हटल्यावर आणि ते आमच्या घरापाशी कायम येतं या.
काय मिळतं हे साप बिनविषारी, यांच्यापासून आपल्याला काहीही धोका नाही. हा चुकूनच कशाच्या तर भीतीपोटी आत आला, कळलं?
हम्म. तो परवा दिवशी इथं होता ह्यो, इथं फिरत होता इथं, इथून परत आला इकडे, फिरत फिरतच आलेला इकडे येत नाही.
कशाच हा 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 आलाय, फिरत फिरत आलेला आहे. आणि तुला दिसला कसा भैया? का बाहेर येतानाच मग दिसला कोणाला?
मी नव्हतो, मी मी खाली होतो. हा, मग हे होते ना घरात, हा घरातले होते, त्यांना दिसला, मग मी आलो परत.
घरातले <laughs> भीती आणि तुम्हाला पण साप ओळखायला. आपण हिरवा साप धरला तो बिनविषारी आहे.
ते बिनविषारी होता, दहावी नाही ते मोठ्या मोठ्या यायच्या आणि लांबड्या यायच्या.
हा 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 मोठे असतात आणि लांबड्या येत्या आणि सुंदर धामीन आहे. हा साप जोपर्यंत आपल्या जवळ आहे तोपर्यंत विषारी सापांचं प्रमाण वाढत नाही, हे लोकांना नाही कळत.
नाही वाटत.
हा साप तसा पाहिजे आपल्यापाशी.
मग ते आम्ही घरापाशी फिरतोय आमच्यासमोर, पण आमच्या पुरी बिरी काय भेट नाही त्याला.
हा पण तो देत नाही त्याला. माहीत झालंय तो धामण साप आहे, सगळ्या जणांना आता कळालं,
फार अशी जवळ जरी आली तर भेट नाही ती.
भेट नाही, ती जाता येते निघून. आणि मित्रांनो याला रेस्क्यू नेक्स्ट कुठं ठेवले रे मी ते साप?
हो का, हो का, ते का खाली हो.
त्या आमच्या पुरी आता दोन्ही घ्यायच्या का नाही, अजिबात भेट नाही त्या.
हा या आत ये इकडे.
इकडे टाका वाटलं तर काढून द्या.
काय
तो चिडलाय असा म्हणजे की अग्रेसिव्ह झालाय.
हम्म.
त्याला बाहेरून कशानं तर डिवचलेला आहे, कळलं?
हम्म, हम्म.
आलं ना लक्षात? त्याला डिवचल्यामुळं तो चिडतोय. सेफ वाटलं, हा चिडतोय ना थोडा.
शिल्लाय काय कुठे गेले तिकडे धरून बसल्या.
एकदम असा फुटकारतोय तो.
होय होय, ही बघ तुझ्या बाग आहे, ही बघ. ह्या ह्या सापाला ही घेत नाही.
मित्रांनो, तो किती फुसकारलाय बघा, त्याला बाहेरून कशानं तरी याला डिवचलाय, त्यामुळं तो गुरगुर आलाय.
बाहेर तुझ्या बाग असा जवळ असलं काय
गुरगुरणं म्हणजे कळलं भैया, असा गुरगुर करायला या गुरगुर आलाय तो. आवाज यायलाय का बाहेर?
हा या.
जसा की नाक साप गुरगुरतोय तसा. करू रेस्क्यू. तो गुरगुरला तर मी त्याला भेट
त्याला पिशवी बिशवी एक दे.
बरणी बरणी आणायला सांगायचं तुला.
नाही, वायराची थैली लागता येऊन देतो, हलू नको.
बरणी नको,
हा
वायरीची पिशवी देऊ का?
हा.
वायरी पिशवी का सांगा.
पिशवी बघ काय वायर पिशवी.
कसा बघतो, किती त्याला काय सुद्धा कळत नाही सापांना. तो बाहेर फिरला,
कमीत कमी आता पंधरा पंधरा मिनटं झाली एकाच जागेवर ते हल्लच नाही.
हम्म, हम्म. तो भेलाय, त्याला सेफ वाटलं, सेफ वाटलं म्हणून तो इथं आला.
हम्म.
बरणी देऊ का पिशवी देऊ?
पिशवी पिशवी वायराची
पिशवी बरणी
पिशवी नाही का गाणी बाहेरची?
भरणीत त्या बसत नाही. वायरची आपली बाजार आणतोय ते पिशवी.
थांबा एक मिनिट.
हा लयच गुरगुर आलाय, म्हणजे त्याला कशानं तर हे केलंय, डिवचलंय.
हा डवत आहे
ही इथली सुतळी सोडा ती बाहेर सुत सुतळी इथली तोडा घेऊ इथं बांध
हम्म, डिवचलंय त्याला. हो
ए
इथं बांधलेली आहे की तोडा.
डिवचल्यामुळं तो तेवढा एग्रेसिव्ह आहे. कसा बसलाय बघा तो, किती सेफ आहे,
हम्म.
सुतळी एक दे.
हालचाल करना काय नाही. त्याला आपला धोका वाटतो ना बरं का भैया, आपण एवढा वेळ आहे नाही तर धोका वाटतं ना.
हम्म. हम्म.
तो भिवूनच येऊन घरात घुसून बसलाय, भिवून, फक्त एकमेव भीतीनं.
होय होय. काय तर त्याला डिवचलेलं असेल किंवा काय तर कावळं वगैरे पण असतील ना, टोचा मारते त्याला.
हम्म हम्म कावळं नाही, कशाने त्याला टोचा, मुंगस किंवा काय तर असं.
मग
आलं लक्षात?
गेला गेला
बघ ना किती सेफली जातोय. काय म्हणजे की त्याला
खाली खाली.
जाऊन देतो, कुठं जरी गेला तर नाही ना रे प्रॉब्लेम.
कापाय काय तर आण. नाही
आणि मित्रांनो, हा धामण साप येतोय, म्हणजे
विषारी नाही का?
ब्राह्मण नाव आहे.
धामणाचा यांना किती तो म्हणजे की सुंदर साप आहे बघा. त्याला सेफ वाटलं, तो येऊन इथं बसला.
इकडं कपाटाकडे जायचं.
इकडं इकडे गेला म्हणजे परत कपाटा खालनं काढायचं नाही.
येतोय काढायला साप.
जरा पुढं ओढ काय.
नको काय काय नको भैया, तो निघणार याच्यात सेफ.
तेच आहे.
सरळ ओढ.
ह्याच्यातनं अडकवतंय त्याच्यात आणि त्याच्यातनं अडकवतंय याच्यात.
नाही अडकला नाही तो, वाडा पुढं नाही अडकला तो, अडकला नाही, मोकळाच आहे तो पुढं. ते फक्त ओढून धरा आलाय.
त्याला कळना ना,
हां.
हे बघा.
कळलं? त्यामुळे तो चिडू शकतोय. ते काळं कुत्रं आहे ना, त्याच्यावर ते वाईट भिंगाणा घालतंय या. आणि हे जोपर्यंत साप इथं आहेत तोपर्यंत मानवी वस्तीत तुम्हाला धोका नाही दुसऱ्या सापांचा. कळलं?
ही असली आमच्या इकडे पण येते खाली.
म्हणजे हा गरीब आहे ना साप, तुम्ही सोडा म्हणला तर हा साप पाहिजे इथं.
का हेच आहे कोणास ठाऊक.
हम्म, हम्म.
उंदरही होत नाही ते.
जोपर्यंत हा साप इथं आहे तोपर्यंत तुम्हाला धोका नाही ना कशाचाच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कळलं?
हा बऱ्याच दिवसापासून आहे इथं.
हा लय सुंदर साप आहे हा धामण साप, जो की रेड स्नेक नावाने ओळखणारा. किती मोठा आहे बघा,
नाही नाही, हे करतंय.
लय भारी साप आहे.
ही आपल्या इकडे खाली येतोय तीच आहे का काय कोणास ठाऊक.
होय.
हाच की किती मोठा आहे बघा, फुल्ल साईजचा साप आहे ना हा.
कारण असंच लय वेळ आलता.
हा तेच आमच्या इथे बी येत.
आजोबा ते काढा, त्याने अडकवलं मला.